इतनी गफलत में जिंदगी गुजार रहा हूँ मत पूछो, इतनी गफलत में जिंदगी गुजार रहा हूँ मत पूछो, चिराग ढूंढ रहा हूँ हाथों में अंधेरा लिए. नमस्कार मित्रांनो, मी सुरत देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. Daryapur तालुक्यामध्ये सर्वाधिक युवक वर्ग गांजाचा अधीन होताना दिसत आहे. यात प्रामुख्याने विद्यार्थी दशेच्या विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसतो. या युवकांनी शहरामध्ये ठिकठिकाणी ठिये सुद्धा बनवलेले आहेत, जसे की माऊली रोड, मिहान मंगल कार्यालय व खुल्या शेतांमध्ये हे विद्यार्थी गांजाची कस मारताना आपल्याला आढळतात. परंतु या विद्यार्थ्यांना सहजासहजी गांजा मिळतो कसा, हा एक प्रश्न आहे. मित्रांनो, दर्यापूर शहरामध्ये ठिकठिकाणी या विद्यार्थ्यांना सहजासहजी गांजा प्राप्त होतो. दर्यापूर शहरातील पाटीलपुरा, तेलीपुरा व बाबडी व कोल्हापुरी गेट या भागातून विद्यार्थ्यांना सहजासहजी गांजा प्राप्त होतो. आता नवीनच माहिती सह्याद्री माझा न्यूज कडे प्राप्त झालेली आहे. या आठवड्यात होळी हा सण आहे. या होळीच्या पार्श्वभूमीवर दर्यापूर शहरात साधारण 20 किलोच्या वर हा गांजा आयात करण्यात येईल अशी सुद्धा माहिती प्राप्त झालेली आहे. जिल्ह्याची सीमा भाग असलेला मध्य प्रदेशातून हा गांजा आयात केला जाईल व अनेक मार्गाने हा दर्यापूर शहरात हा गांजा आणला जाईल व शहरातून ग्रामीण भागात हा गांजा पोस्त केला जाईल. आता पोलिसांकडे हे आव्हान आहे, या तस्करांकडे पोलीस प्रशासन कशा पद्धतीनं आळा घालेल हे पाहणं गरजेचं ठरेल. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा सह्याद्री माझा न्यूज करिता सूरज देशमुख, दर्यापूर. धन्यवाद.